Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
काल झालेल्या मुसळधार पावसामुळं अ, पाथर्डी तालुक्यातील करंजी या गावामध्ये मोठ्या प्रमाणात ओढ्याला जो आहे तर तो पूर आला. त्या पुरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे तर ते झालेलं आहे. काही महिला ज्या आहेत तर त्या माझ्यासोबत आहेत. अ, ताई, तुमचं नाव सांगा, नेमकं काय झालेलं, कशा पद्धतीने पाऊस आला, किती मोठं पाणी होतं?
माझं नाव मनीषा बाबासाहेब गाडेकर. पाऊस असा आला की चारच्या दरम्यान आहे ना पाऊस आला. सासऱ्यांनी आमच्या आवाज दिला आणि आवाज दिल्याबरोबर आम्ही दार जे उघडलं ना तर पूर्ण पूर आमच्या घरात आला. घरातून आम्ही वरती गेलो. वरती जाऊन आमचा जिना तुटला. आमचं जीवन विस्कळीत झालं की आमच्यासमोर आमचा आम्हाला मृत्यू दिसत होता आणि जे व्यवसायाचं आमचं जे काही भाग भांडवल होतं पूर्ण वाहून गेलं आमचं.
काय नेमकं तुमचा काय व्यवसाय?
व्यवसाय माझा टेलरिंग आणि मिरची कांडप मशीन होती. मिरची कांडप मशीन, परत जे काही ब्लाऊज वगैरे शिलाईचे कपडे असतील माझे सगळं वाहून गेलंय त्याच्यातून.
तुम्ही बचत गटाचं पण लोन घेतलं होतं, किती लोन होतं आणि आता ते कसं?
माझं बचत गटाचं लोन तीन लाख रुपये होतं. तीन लाखातून मी मिरची कांडप मशीन घेतली आणि शिलाई म शिलाई मशीन मी पाच घेतल्या. टेलरिंग क्लासेस वगैरे घ्यायचे, ब्लाऊज शिवायचे, पण आज माझ्यासाठी काहीच नाही राहिलेलं. सरकारने त्याच्यासाठी काहीतरी तातडीने आम्हाला काहीतरी द्यावा, नाही तर आम्ही काहीच करू शकत नाही आहेत आता.
नेमकी काय मागणी आहे आता तुमची सरकारकडे, कशा पद्धतीने तुम्हाला मदत केली?
सरकारने पाहणी करून आम्हाला आहे ना आमचे जे काही लोन असतील त्यांनी ते तरी माफी केली पाहिजे, ही सरकारला विनंती आहे. आणि ती करून पण आहे ना सरकारने काहीतरी आम्हाला अनुदान काहीतरी केलं पाहिजे बुवा. हं? आम्हाला निदान थोडंफार स्वतःच्या पायावर उभा राहायसाठी तरी सरकारने काहीतरी दिले पाहिजे, आमच्या इकडं पाहिलं पाहिजे.
काही तुमचं नाव सांगा, नेमकं तुमचं काय काय नुकसान?
संजीवनी भाऊसाहेब मोरे. माझ्या शेळ्या गेल्या, तेरा शेळ्या गेल्या. समोर आमची मूर्त झाली त्यांची. पाच गाया गेल्या माझ्या. आम्ही लहान लहान मुलं, माझी नातू आणि नात, आम्ही घरात कोंडल्या गेलो. माझी आई होती इथं माझ्यापाशी, माझे मालक होते मिस्टर. आम्ही सगळे घरात दबल्या गेलो. आमचा बाहेर कुठे का आवाज बिवाज काही जाऊ शकत नव्हता. आमचा शेजारी एक पुतण्या राहत होता. तो पुतण्या पत्र्यावर त्याची गाय गेली म्हणून तो आला होता पत्र्यावर. पण आम्ही खालून मग ओरडलो, अरे पत्रा काप, पत्रा काप. त्यांनी तो पत्रा कापला. माझी नात आम्ही सगळे व्यवस्थितीने आम्हाला काढलं. माझं सगळं धान्य धुन्य पैसा पाणी सगळं डुबल्या गेलं. दागदागिना काहीच राहिलेलं नाही माझ्याकडं, पाय भांडेच राहिलेले नाही ते.
आज सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल, तिथं पाहू शकता तुम्ही.
काय मागणी आहे आता सर?
सरकारने आम्हाला द्यावं काहीतरी. द्यावं म्हणण्यापेक्षा आम्हाला खायला प्यायलाच आज काही नाही, कपडा सुद्धा नाही, पायाला चप्पल सगट नाही. आज सध्या आम्हाला कोणी बोली तर आम्ही तिथं जाऊन खात होतो. आज असं झाली आमची परिस्थिती.
निश्चितच अ, सरकारने लवकरात लवकर या पूरग्रस्तांना जे आहे तर ती मदत करावी, हीच भावना जी आहे तर या नागरिकांची आहे. रोहित फाळके, Mumbai Tak, Ahmednagar.